नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या सरकारी अपडेटबद्दल बोलणार आहोत आणि तो अपडेट आहे LPG eKYC बद्दल. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरी गॅस कनेक्शन आहे ना, त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आणि मला खात्री आहे बऱ्याच जणांचं उत्तर हो असेल. मग पुढची काही मिनिटं जरा नीट लक्ष द्या, कारण सरकारने एक नवीन नियम लागू केलाय आणि त्याचा थेट संबंध आपल्या गॅस सबसिडी आणि कनेक्शनशी आहे.
हो, अगदी बरोबर. ही जी प्रक्रिया आहे ना, ती आता ऑप्शनल नाहीये, ती आता कंपल्सरी म्हणजे अनिवार्य झाली आहे. पण अजिबात काळजी करू नका. हे ई-केवायसी नक्की आहे तरी काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते घरबसल्या कसं करायचं, हेच आपण आज एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
बरोबर आहे, कोणताही नवीन नियम आला की थोडा गोंधळ उडतोच, पण तो का आणलाय यामागचं कारण कळलं ना की सगळे एकदम सोपं वाटायला लागतं. चला तर मग बघूया की यामागे सरकारचा नेमका उद्देश काय आहे.
तर बघा, सरकारला हे का करायचंय? सगळ्यात पहिलं कारण म्हणजे सिस्टममध्ये जी काही बनावट किंवा ड्युप्लिकेट कनेक्शन्स आहेत ती काढून टाकायची आहेत. दुसरं म्हणजे सबसिडीचा जो पैसा आहे तो फक्त गरजू आणि खऱ्या लाभार्थ्यांपर्यंतच पोचला पाहिजे. तिसरं, सगळ्या ग्राहकांचा एक व्यवस्थित अचूक डेटाबेस तयार करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबसिडीचा जो गैरवापर होतोय तो थांबवायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर संपूर्ण सिस्टीम अधिक पारदर्शक आणि इफिशियंट बनवण्याचा हा एक प्रयत्न आहे. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जो सगळ्यांच्याच मनात असेल, की याची शेवटची तारीख काय आहे आणि समजा नाहीच केलं तर काय होणार? चला, याबद्दल सगळं काही स्पष्टपणे समजून घेऊया. तर सगळ्यात आधी एक दिलासादायक बातमी. पेट्रोलियम मंत्रालय आणि ज्या तेल कंपन्या आहेत त्यांनी हे स्पष्ट केलंय की ग्राहकांसाठी अशी कोणतीही एक डेडलाईन किंवा अंतिम मुदत ठरवलेली नाहीये. पण याचा अर्थ असा नाही की आपण निवांत बसायचं. उलट हे काम जेवढं लवकर होईल तेवढं चांगलं, असा सल्ला दिला जातोय.
पण समजा हे काम आपण पुढे ढकललं तर काय होऊ शकतं? बघा, आपली सबसिडी थांबू शकते, ऑनलाईन सिलेंडर बुक करताना प्रॉब्लेम येऊ शकतो आणि काही केसमध्ये तर कनेक्शन बंद होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे जरी डेडलाईन नसली तरी उगाच रिस्क घेण्यात काहीच पॉइंट नाही, बरोबर?
पण आता एक चांगली बातमी. ही जी प्रक्रिया आहे ना, ती पूर्ण करण्यासाठी खूप सोपे मार्ग उपलब्ध आहेत. चला पाहूया की आपल्यासाठी नेमके कोणते पर्याय आहेत. तर बघा, मुख्यत्वे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे आपल्या गॅस एजन्सीच्या ऑफिसमध्ये जायचं आणि तिथे बायोमेट्रिक पद्धतीने, म्हणजे आपल्या बोटांचे ठसे देऊन केवायसी पूर्ण करायचं. तिथले कर्मचारी सगळी मदत करतील. आणि दुसरा मार्ग, जो मला वाटतं बऱ्याच जणांना सोयीस्कर वाटेल, तो म्हणजे घर बसल्या आपल्याच स्मार्टफोनवरून ही प्रक्रिया पूर्ण करणं. दोन्हीपैकी जो मार्ग सोपा वाटतो तो आपण निवडू शकतो.
आता ज्यांच्याकडे वेळ कमी आहे किंवा एजन्सीमध्ये जाऊन रांगेत उभं राहायचं नाहीये, त्यांच्यासाठी घरबसल्या फोनवरून ई-केवायसी करणं हा बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग ही online process step by step कशी करायची तेच बघूया.
हे खरं तर खूप सोपं आहे. बघा, सगळ्यात आधी काय करायचं तर आपली जी गॅस कंपनी आहे, भारत गॅस, इंडेन किंवा HP, त्यांचं ऑफिशियल ॲप डाउनलोड करा. त्यानंतर प्ले स्टोअरमधून आधार फेस RD नावाचं एक दुसरं ॲप पण इन्स्टॉल करावं लागेल. आता आपल्या गॅस ॲपमध्ये लॉग इन करायचं आणि तिथे eKYCचा ऑप्शन शोधायचा. त्यावर क्लिक केलं की ॲप आपल्याला आपला चेहरा स्कॅन करायला सांगेल आणि एकदा का तो स्कॅन व्यवस्थित झाला की झालं, आपली KYC पूर्ण झाल्याचा मेसेज लगेच स्क्रीनवर दिसेल. इतकं सोपं आहे. बरं, ही ऑनलाईन प्रोसेस सुरू करण्याच्या आधी काही गोष्टी जर आपण तयार ठेवल्या तर हे काम अजूनच सोपं होऊन जाईल. चला, एक छोटीशी चेकलिस्टच बघूया. तर आपल्याला काय काय लागणार आहे? पहिलं म्हणजे आपलं आधार कार्ड. दुसरं, त्या आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर, कारण त्यावर OTP येणार आहे. तिसरं म्हणजे आपला ग्राहक क्रमांक किंवा कन्झ्युमर ID शोधण्यासाठी LPGची एखादी जुनी पावती किंवा डॉक्युमेंट. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या फोनमध्ये आपल्या गॅस कंपनीचं आणि ते आधार फेस RD हे दोन्ही ॲप्स इन्स्टॉल केलेले पाहिजेत. बस, एवढ्या गोष्टी तयार असल्या की ही प्रोसेस मिनिटांमध्ये होऊन जाईल. तर आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या, ही eKYC प्रक्रिया म्हणजे फक्त एक फॉर्मॅलिटी नाही आहे. ही एका मोठ्या आणि चांगल्या सिस्टमचा एक महत्त्वाचा भाग आहे.
म्हणजे बघा, थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं eKYC पूर्ण करणं हे एक छोटंसं काम आहे, पण त्याचे फायदे मोठे आहेत. यामुळे आपली गॅसची सेवा आणि सबसिडी तर व्यवस्थित सुरू राहीलच, पण त्यासोबतच ही संपूर्ण सिस्टीम अधिक सुरक्षित आणि पारदर्शक बनायलाही मदत होणार आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. ज्याप्रमाणे LPGसाठी हे होतंय, त्याचप्रमाणे इतर सर्व सरकारी सेवांमध्ये अशीच पारदर्शकता आणण्यासाठी हा डिजिटल फर्स्ट अप्रोच हाच आपल्या सगळ्यांचं भविष्य आहे का? यावर नक्की विचार करा.